एमसी प्लांट धोकादायक अमित म्हात्रे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांचा आरोप विरोधात तातडीने कारवाई करण्याची स्थानिक प्रशासनाकडे मागणी अलिबाग वावे मार्गावरील कावीर नजीक रस्त्याला लागून रेडी मिक्स कॉन्क्रीट तथा आर एम सी प्लांट उभारण्यात येणार आहे हा प्लांट नागरिकांसह महिला लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम करणारा असल्यानं तो धोकादायक असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते अमित म्हात्रे यांच्यासह काही शेतकऱ्यांनी केला आहे या अवैध प्लांट विरोधात तातडीने कारवाई करण्यात यावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे अमित म्हात्रे यांच्या म्हणण्यानुसार गावात परिसर रहिवासी व शेती क्षेत्र म्हणून घोषित आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मानवी वस्ती असून शेती करणाऱ्यांची संख्या देखील प्रचंड आहे मात्र गेल्या काही दिवसांपासून कावीर गावानजीक अलिबाग वावे रस्त्याच्या बाजूला आर एम सी प्लांट उभारण्यास सुरुवात झाली आहे चेन्नई येथील आर पी पी इन्फ्रा प्रोजेक्ट या कंपनीमार्फत हे काम केलं जाणार आहे हा भाग कृषी व रहिवासी क्षेत्राचा असल्याने औद्योगिक प्रकल्प उभारणं बेकायदेशीर आहे या प्लांटपासून हकेच्या अंतरावर दोन शाळा आहेत त्यामुळे या प्रकल्पाच्या विद्यार्थ्यांच्या आरोग्यावर परिणाम होण्याची भीती व्यक्त केली जाते या प्लांटमधून होणारा झुडा सिमेंटच्या कणांमुळे श्वसनाबरोबरच डोळ्यांचे व त्वचेचे आजार होण्याची शक्यता नाकारता येत नाही या परिसरात आंबा व इतर पिकांच्या क्षेत्राला धोका निर्माण होऊन पिकाच्या उत्पादनावर परिणाम होऊन शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे बेकायदेशीर सुरू असलेल्या या प्लांटला काही ग्रामस्थांनी विरोध दर्शवला आहे तरी देखील ठेकेदाराकडून या ठिकाणी काम सुरूच आहे त्यामुळे नाराजीचे सूर उमटू लागले असल्याचे म्हात्रे यांनी सांगितलंय नमस्कार तर आपण जशी चर्चा केली की कावी ग्रामपंचायत हद्दीमध्ये हा आर एमसी प्लांट होऊ घातलाय अगदी प्लांटच्या समोर शाळा आहे प्लांटच्या समोर आंब्याची वाढी आणि चारही बाजूंनी शेती आहे हे सगळं प्रशासन का दुर्लक्षित करते आतापर्यंत ग्राम ग्रामपंचायत कलेक्टर तहसीलदार इवन अलिबाग पोलीस यांना देखील आम्ही वारंवार पत्र दिली आहेत मात्र त्यांनी एकदाही इथे फेरी मारली नाही जर त्यांना असंच वाटतं की त्यांनी येऊन दोन दोन चमचे सिमेंट प्रत्येक ग्रामस्थ तोंडात कोंबावं कारण हा प्लांट इथे झाला तर आमची अवस्था तीच होणार आहे आर सी प्लांट जो बेकायदेशीरित्या चालू आहे कोणतीही परवानगी मिळाली नाही तरी जवळजवळ त्या प्लांट मालकाने आज आतापर्यंत कोटी रुपये इथे खर्च केलाय कुठल्याही ग्रामस्थांनी त्यांना परवानगी दिली नाही ग्रामसभेमध्ये सर्व सर्वानुमते एक ठराव झाला ज्याच्यामुळे सांगण्यात आलं की इथे हा आर प्लांट होता कामा नये मात्र त्या परवानगीला अगदी दुर्लक्ष करून आम्ही आतापर्यंत कलेक्टर तहसीलदार त्यांना केलेल्या पत्रव्यवहारला दुर्लक्षित करून काम जोरात सुरू आहे या सगळ्याचा परिणाम होणार आहे आमच्या माता माताप्रतिनिधीवर त्यांच्या गरोदरपणामध्ये गरोदर लहान मुलांच्या डोळ्यामध्ये त्यांच्या फुफुसांमध्ये याचा त्रास जाणार आहे मात्र सगळे मिळून मला वाटतं काहीतरी गडबड आहे की ज्या गडबडीमुळे ह्याला प्रोत्साहन दिलं जाते आणि हा कॉन्ट्रॅक्टर मुजरपणे काम सुरू ठेवते हो आमची विनंती आहे की हा प्लांट असा ज्या असा उचलून जिथे न्यायचा तिकडे प्रशासन न्यावा मात्र आमच्या सुंदर स्वच्छ आणि हरित अशा कावी म्हणून घेऊ हकल हकलून लावा